Ramban हा मंत्र जपल्याने धन, समृद्धी आणि शांती मिळते, तसेच मानसिक शांती आणि सकारात्मकता वाढते. श्री नम श्री नमः या मंत्राचा जप केल्याने धन, समृद्धी आणि शांती मिळते, तसेच मानसिक शांती आणि सकारात्मकता वाढते असे मानले जाते. मंत्राच्या जपाचे फायदे. हा मंत्र धनसमृद्धी आणि आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी जपला जातो. मंत्राचा जप केल्याने मानसिक ताण कमी होतो आणि शांती मिळते. सकारात्मक विचार आणि ऊर्जा वाढवण्यासाठी हा मंत्र उपयुक्त आहे. हा मंत्र इतरांना आकर्षित करण्यासाठी आणि चांगले संबंध निर्माण करण्यासाठी देखील जपला जातो. मंत्राच्या जपाने आत्मविश्वास वाढतो. काही लोकांच्या मते या मंत्राचा जप केल्याने आरोग्य सुधारते, वाईट शक्तींपासून संरक्षण मिळते आणि आध्यात्मिक प्रगती होते. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प कसा करावा? व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स उपलब्ध आहे. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा. श्री गुरुचरित्र अध्याय एक. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते.